आपलं स्वागत आहे. विषय असा आहे की आपल्या यूट्यूब चॅनलला आता लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आहोत. असंच तुमचं प्रेम राहून द्या, असंच आमचे व्हिडिओ बघत राहा, आम्हाला पण आनंद वाटतो. बघता बघता माझ्या चॅनलला 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील.
शिजलंच नाही माझं.
दुपारचं जेवण चालू आहे आता बघा.
दाखवा की.
बाजरीची भाकरी, बाजरीची भाकरी, काय घेवड्याची शेंग, ही बाजरीची भाकरी.
हम्म.
मम्मी बोलले की नो राईट.
हम्म.
ही बघ.
काय म्हणते?
छान वाटलं. 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील आमच्या
जवळ
नो राईट म्हणजे
व्हिडिओ.
हो.
काय म्हणल्या?
ही तसं नाही काढायचं.
मग कसं काढायचं?
मला काय माहित कसं काढायचं.
रिराईट म्हणजे काय?
हं?
आता काय माहित नाही, बघू.
पुन्हा लिहा. तर या जेवायला सगळ्यांनी.
हम्म.
दुपारच्या आता किती वाजले? 1:30 वाजल्यात.
पुन्हा घ्या.
सुट्टी असल्यामुळे माझं जेवण उशिराच असतं. स्वयंपाक मस्त सकाळीच केलेला मॅडमनी.
हम्म. राहू दे थांब.
इतकं छान झाली,
नो राईट.
खूप छान झाले.
हे ना.
हां
दाखवायला राईट.
शिजलंच नाही.
हो का,
पप्पा, ही बुक्सला चिटकवायचंय.
हा, थांब ना, फाडू नको ती.
या जेवायला सगळ्यांनी. हां,
मी नाही काढत आहे.
ठेव तिथं.
ही बुक्सला चिटकवायचं
तो काढू नको ना सारखं तिथं.
मी नाही काढत आहे. मी
आधी चिटकवा ती.
हिला अभ्यास दिलाय, नुसतं हिला असं झालं की कधी अभ्यास करेल, कधी अभ्यास करेल.
लाईट.
आजारी होते तरी छान होते स्कूलला.
येस.
दीदी
का? येस.
अहो मॅडम इकडे बसल्यात.
दाखव. या सर्वांनी जेवायला मस्त भाजी घेवडशी, बाजरीची भाकरी. खूप दिवसांनी बाजरीची भाकरी केली ना, तर या सर्वांनी खायला. तहान लागली, पाणी चांगलं नाही बघा.
हां हां, दीदी पाणी आण गं बाळा.
आणि तू
येईल का हाताला? तांबे येईल का हाताला?
नाहीये. वरती आहे खूप.
हाय.
बोला की तुम्ही चला.
येईल का बा? थांब, मी आणतो इकडे. या जेवायला. सर्वांनी जेवायला या. हम बारामती से है. आज सगळे अजित पवार साहेब बारामतीतच आहेत. कार्यक्रम आहे ना त्यांचा मोठा,
मदत करेल.
कुठं?
उद्घाटन वगैरे, जनता दरबार आहे आज बारामतीत त्यांच्या तिथं सहयोग सोसायटीत. बारामती से है हम. उर्दू नहीं आती हमको, एक तो मराठी आती है और हिंदी, इंग्लिश भी कच्ची है हमारी. पाकिस्तान सा हूँ. <laughs> अरे, हम भारत से है. दरमियान पानी.
हिंदी में बात हो सकती है. मस्त हूँ, मजे में हूँ. तर ही
ज़्यादातर हमको हिंदी नहीं आती.
मैं उनकी वाइफ हूँ.
और मेरा चैनल है दीदी करामती.
मेरा चैनल का नाम है, मेरा भी खुद का एक चैनल है दीदीच्या करामती. सर्च करके देखो, मेरी तस्वीर आएगी और मेरी बेटी की तस्वीर आएगी. बारामती से हूँ. ह्याला म्हण ये इसको बोलते बाजरी की भाकरी. अभी घेवड़े की सेंग संप गई है. इसे बोलते घेवड़ा आमच्या इथं.
घेवडा घेवडा.
आपको हिंदी नहीं आती तो क्या करें हम अभी? आपको हम क्या बोल रहे वो समझ में नहीं आया होगा. मराठी तो जाऊ द्याचा तिकडं. मराठी तर तुम्हाला समजणारच नाही असं वाटतंय मला. तर या सगळ्यांनी जेवायला मस्त पैकी. दे घेऊन शिंगाणा. लय भारी झाली. वल्ल खोबऱ्याचं वाटण आहे. पुना, pune से है. पूना जो होता है ना, उधर बारामती है. मेरा चैनल भी है दीदी का करामती, उधर जाके आप सर्च करके देखो और विजिट दीजिए. जिन्होंने दीदीच्या करामती मेरे चैनल का नाम है.
उधर जाओ और सर्च करो मटन. आता ह्याला मटन कुठं दिसलं?
हाय. तर अशा पद्धतीने या बारामतीत आणि आमच्या इथला ते लंडन ब्रिज बघून जावा, खूप छान आहे इथं.
तुम्ही काय ऍडव्हर्टाईज करताय लंडन ब्रिजची?
आधी म्हणजे आ रहा बारामती में म्हणलं.
आणू का अजून?
अच्छा हो हम.
हम्म?
आणखी खायला जेवायचं ना.
मग जेवायचं पोट भरून आधी घेऊन पाणी पिलं मग.
आणू आणू मटण या. राजकुमार हाय. झालं का सगळ्यांचं जेवण? आम्ही बारामतीवरून बोलतोय.
मटन काय म्हणतात?
आज संडे, मटण आणा मग आम्ही येतो जेवायला.
संडे आहे, सॅटरडे आहे.
तर या जेवायला सगळ्यांनी. हे बघा माझा चिको कसा अभ्यास करतोय. चिको इधर आ. गेम नाही खेळत. हे बघा हा कसा बसलाय ती.
आहे.
बारामतीत खूप काय बघण्यासारखं आहे. दादांनी खूप विकास केला आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जातो खेळायला तिला घेऊन. तलाव केलाय मोठा, त्याच्या शेजारी गार्डन केलंय. मग आम्ही तिथंच जातो खेळायला वगैरे हे करायला हिला घेऊन. दीदी खूप मस्त खेळते तिथं गेल्यावर.
तिथंच नाही, तिथं घसरगुंडी किती मोठी आहे.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
आजी दादा.
लय बाय लाईव्ह येते ती तुम्हाला. किती आले आता?
मग चलो मी आली तर 23 जण.
हाय.
दिदे की.
आज शनिवार असल्यामुळे आम्ही घेवड्याची शेंग केली, भाकरी केली. उद्या रविवार, उद्या रविवारी मटण आणायचं, पण लवकर उठता येत नाही. हमारे इधर मोदी ने नहीं विकास किया, अजित दादा पवार विकास करताय. चला भेटूया नंतर मग संध्याकाळी. असंच प्रेम राहून द्या आमच्यावर. आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा चॅनलला नसेल केलं तर. आमचे व्हिडिओ असेच बघत राहा आणि सपोर्ट करा मला.
1000 झाले का सबस्क्रायबर तुमचे?
होतील की. इंदापूर.
इंदापूर. कोण बोलते?
राजकुमार आहेत कोण?
होय.
हर्षवर्धन पाटलांच्या गावचे.
मामा भरणे मामा का काय?
भरणे मामा. तर पुन्हा एकदा 1000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल तर सर्वांचे धन्यवाद.
झाले होय. होय, कॉंग्रॅच्युलेशन दीदीचे पप्पा.
भेटू आपण नंतर, बाय.